श्री स्वामी समर्थ. तूळ राशीच्या महिला कशा असतात? नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तूळ राशीच्या महिला कशा असतात, यांच्यामध्ये कोणते सकारात्मक गुण आणि कोणते नकारात्मक गुण असतात, यांची जीवनशैली कशी असते, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ. तूळ राशीचे स्वामी शुक्र आहेत आणि शुक्र हे सौंदर्य, कला, प्रेम, आकर्षण आणि संतुलन यांचे कारक ग्रह आहेत. तसेच तूळ ही वायुतत्वाची राशी आहे, त्यामुळे तूळ राशीच्या महिला आकर्षक, सौंदर्यवती आणि अत्यंत सुसंस्कृत असतात. या महिला सहज कोणाच्याही मनात स्थान निर्माण करू शकतात. तूळ राशीच्या महिलांची वैशिष्ट्ये. तूळ राशीच्या महिला अत्यंत संतुलित विचारसरणीच्या असतात. या महिला समजूतदारपणा, न्याय आणि नीती याचा वापर करतात. या महिलांचा स्वभाव मैत्रीपूर्ण, सौम्य आणि नम्र असतो. या कोणाशीही अकारण भांडत नाहीत किंवा उग्र प्रतिक्रिया देत नाहीत. त्या नेहमी शांततेचा मार्ग अवलंबतात. तूळ राशीच्या महिला वादविवादात मध्यस्थी करण्यात सक्षम असतात. या महिलांचे निर्णय क्षमता प्रभावी असते, त्यामुळे या सर्वांची बाजू समजून घेऊन मगच निर्णय देतात. या महिलांना लोकांमध्ये समन्वय ठेवायला आवडते. तूळ राशीच्या महिला समोरच्याचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतात. यांना अन्याय सहन होत नाही. या महिला सतत न्याय आणि सत्यासाठी आवाज उठवतात. तूळ राशीच्या महिलांचे प्रेम आणि वैवाहिक जीवन. तूळ राशीच्या महिला अत्यंत स्नेही, प्रेमळ आणि नात्यांना महत्त्व देणाऱ्या असतात. त्यामुळे त्या प्रेमात एकनिष्ठ असतात. या महिला एकदा प्रेमात पडल्या की पूर्णपणे समर्पण आणि निष्ठेने त्या नातं निभवतात. जोडीदारासोबत खूप खुश असतात. तसेच या महिला वैवाहिक नात्यात 100% प्रामाणिक प्रयत्न करतात. या महिला नात्यात वादविवाद टाळण्याचा प्रयत्न करतात आणि समजूतदारपणे संवाद साधतात. त्यांना असे वाटते नात्यात आपुलकी, संवाद आणि सौंदर्य असावे. या महिला शांत स्वभावाच्या असल्या तरी आत्मसन्मानाशी कोणी खेळल्यास त्या ठाम भूमिका घेतात. तूळ राशीच्या महिलांचे करिअर. तूळ राशीच्या महिलांमध्ये नेतृत्व क्षमता असते. त्या सौम्य असल्या तरी नेतृत्व गुण त्यांच्या स्वभावात असतो. या महिला सामाजिक क्षेत्रात चमकून दिसतात. यांना सौंदर्य, कला, डिझाईन, जनसंपर्क, फॅशन या क्षेत्रात काम करायला आवडते. सामंजस्य दाखवून टीमसोबत काम करतात. आपल्या सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवतात.
टीममध्ये काम करताना सगळ्यांना सामावून घेतात. तसेच या महिलांची बुद्धिमत्ता चांगली असते. त्या तर्कशुद्ध विचार करणाऱ्या असतात. त्या भावना आणि विचार यांचा योग्य समतोल राखून निर्णय घेतात. तूळ राशीच्या महिलांचा अंदाज व शैली. या महिला नेहमी स्टायलिश राहतात. त्यांना ट्रेंडिंग व ब्रँडेड कपडे परिधान करणे आवडते. या महिलांना सौंदर्याची जाणीव खूप तीव्र असते. तूळ राशीच्या महिला दिसायला आकर्षक चेहऱ्याच्या, मोहक डोळ्यांच्या, देखणी ध्येययष्टी असणाऱ्या असतात. या महिलांना घर असो की स्वतःचे व्यक्तिमत्व सुंदर आणि नीटनेटके ठेवायला फार आवडते. तूळ राशीच्या महिलांची नकारात्मक बाजू. तूळ राशीच्या महिला अतिविचार करणाऱ्या असतात. या एखाद्या गोष्टीबद्दल खूप विचार करत राहतात आणि त्यामुळे निर्णय घेण्यास विलंब करतात. या महिला वाद, संघर्ष यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करतात. कधीकधी सत्यापासूनही दूर राहतात. या महिला स्वतःचे मत लपवतात. इतरांना न दुखावता आपली मते लपवून ठेवण्याची सवय असते. त्यामुळे तूळ राशीच्या महिलांनी आपल्या या कमतरतेवर अधिक लक्ष द्यावे, ज्यामुळे त्यांना जीवनशैली सोपी करता येईल. तसेच सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न स्वतःचे नुकसान होऊ शकते याकडेही लक्ष द्या. एकूण तूळ राशीच्या महिला म्हणजे समजूतदारपणा, सौंदर्य आणि शांततेचे प्रतीक असतात. या महिला नातेसंबंध, समाज यांमध्ये समतोल राखणाऱ्या असतात. त्यांचा स्वभाव प्रेमळ आणि सौम्य असतो. तसेच यांच्या आकर्षक व्यक्तिमत्वामध्ये एक वेगळे तेज असते, जे या महिलांना विशेष बनवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.